आणि महाविकास आघाडीतील सहकारी काँग्रेस, राष्ट्रवादी, RPI, Vanchit, आप या सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आजचा दिवस काहीतरी वेगळा आहे. मी केवळ शाखा भेटींचा कार्यक्रम जाहीर केला तर जणू काही आपण लोकसभा जिंकल्यासारखं वातावरण या लोकसभा मतदारसंघात. आणि मी आता मध्ये बघत होतो, कोणीतरी असं म्हणालं की आधी रस्त्यावरती आले असते तर चित्र वेगळं दिसलं असतं. अरे मी व्यंगचित्रकाराचा मुलगा आहे, चित्र कसं आणि केव्हा कसं कधी काढायचं. त्याच्यामुळे आता त्यांचे दिल्लीचे रस्ते बंद झालेत. आज आपण रस्त्यावरती आलेलो आहोत, रस्त्यावरती उतरलोय. आता यापुढे इथून गद्दार दिल्लीत जाता कामा नये. मी मुद्दामून आज आलो कारण काही जण असं सांगत होते की उद्धवजी तुमचे कल्याणमध्ये, ठाण्यामध्ये सगळीकडे वाट बघतायत. मी मातोश्रीमध्ये जेव्हा बोलवतो तेव्हा काही मोजके पदाधिकारी येऊन भेटतात, पण आज तुम्हाला सगळ्यांना भेटायला मी तुमच्या शाखेमध्ये आलेलो आहे. मला खरंच आनंद होतोय की नुसतं शाखेत आलो तर एवढी गर्दी आहे, पण ही गर्दी आज मी आलोय म्हणून आहे का रोज तुम्ही येता शाखेत? बघा मी उद्या परवा कधी येईन, कारण आता लोकशाहीमधलं युद्ध सुरू झालेलं आहे आणि हे युद्ध केवळ शिवसेनेसाठी नाही तर देशाच्या लोकशाहीसाठी आहे. ज्या पद्धतीने काल परवाकडे निकाल दिला गेला, शिवसेना कोणाची, इकडे येऊन विचारा, हिंमत असेल तर लोकांमध्ये जा आणि ज्यांनी निर्णय द्यायला त्यांना सांगतो की जनतेत जा आणि हिंमत असेल तर सांगा शिवसेने मिंधायची म्हणून. तिकडे कडेकोट बंदोबस्तात बसून तुम्ही कोणाची शिवसेना निर्णय देऊ शकत नाही. लोकांमध्ये जा, मी जसा आलोय तसा. आणखी मोठी गर्दी करायची करा, मी येऊन उभा राहतो, तुम्ही येऊन उभे राहा आणि जनतेला ठरवू द्या शिवसेना कोणाची. मला चिंता नाही, साधी साधी गोष्ट आहे. राजन, तुम्ही आहात इकडे. ज्या वेळेला मी मुख्यमंत्री होतो, आपलं सरकार होतं, आपण काही वचनं या जनतेला दिली होती. उदाहरणार्थ नवीन विमानतळाचं नाव काय, मग आता बसले ते कुठे आहेत, काय करतायत? आम्ही तर दिलं होतं ना छत्रपती संभाजीनगर नामकरण नामांतर मी केलं माझ्या महाविकास आघाडीच्या सहकाऱ्यांसोबत घेऊन.
त्याच वेळेला संभाजीनगरच्या विमानतळाचं नाव सुद्धा छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा विमानतळ असं आपण केलेलं आहे. अयोध्येच्या विमानतळाला नाव दिलं, आणखीन कोणाला नाव दिलं हरकत नाही, द्या. महर्षी वाल्मिकींचं दिलं ना, काय. तसंच इथे दिबा पाटलांचं नाव आणि तिकडे संभाजीनगरच्या विमानतळाला छत्रपती संभाजी महाराज विमानतळ नाव देणार आहेत की नाही हे सांगा. कोणाची? दिबा पाटलांची जयंती आज, आजच. हा आता मला इकडे योगायोगाने आठवलेला विषय आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे, मला अजिबात माहिती नव्हतं आज जयंती. खरं ते सांगतो, म्हणजे मी मनापासून काम केलं होतं, मनापासून काम केलं होतं. म्हणजे असे सगळे थापा मारणारी लोक आता त्यांच्यावरती मंदिरं साफ करतायत, मंदिरं साफ करतायत. चांगलं आहे, थोडं तेवढं तरी पुण्य मिळेल कदाचित लोकांना. जे आजपर्यंत तुम्ही फसवत फसवत आलाय त्याच्यामुळे नाही मिळणार.
50 खोके, 50 खोके.
तुम्ही त्यांना अजिबात दया माया क्षमा दाखवायला तयार नाही. मी काय बोलू आता? मी मोठ्या मनाचा आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी गद्दारांना पुन्हा संधी देईन. अजिबात नाही, अजिबात नाही. डोंबिवलीची शाखा पळवली, थोडे दिवस थांबा, आपलं तोडली, मुंब्र्याची तोडली, आपलं सरकार आहे उद्या मग याचं कंबरडं तोडतो मी. फक्त हे सरकार असंच येणार नाही. तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली तर आणि तरच येणार आहे. पण तुमच्या मनात जो राग आहे, तुमच्या मनामध्ये जो संताप आहे, तो संताप मतपेटीत तुम्ही उतरवला पाहिजे. तुम्ही म्हणजे तुम्ही तर कार्यकर्ते आहात, तुमच्या माध्यमातून आपल्या शिवसेना प्रेमी मतदारांना तुम्ही आणलं पाहिजे. ठीक आहे.
साहेबांना मुख्यमंत्री करायचं आहे.
नाही, मला माझं व्यक्तिगत व्यक्तिगत भाषण घेऊन मी आलेलो नाही. मी फक्त मला खरंच मनापासून आनंद झालाय की बरेच दिवस माझ्या मनात इच्छा होती की कल्याण dombivli लोकसभा मतदारसंघात फक्त शाखा भेटी कराव्या आणि त्यानिमित्ताने मी आज इथे आलो. भाषण एकदा द्यायला सुरुवात केली का खूप मोठं भाषण होईल म्हणून मी वेळेमध्ये थांबतोय, कारण 23 जानेवारीला शिवसेना प्रमुखांच्या जन्मदिनी आपण नाशिकला भेटणार आहोत आणि त्याच्या आधी 22 जानेवारीला नाशिकच्या काळाराम मंदिरात आणि गोदावरीच्या तीरावरती आपण आरती सुद्धा करणार आहोत. त्यावेळेला विस्ताराने माझा जे बोलायचं ते बोलेन, पण तुर्त सगळ्यांनी एक हात वर करून निश्चय करा, गद्दारांची काही झालं तरी गद्दारांची घराणेशाही, गद्दारांची घराणेशाही या शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही गाडून टाकल्याशिवाय राहणार नाही, हा निश्चय करा. हा पवित्र भगवा घेऊन दिल्लीकडे चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.